मला सांग तिकडे
ये हाताखाली, हाताखालीच पुरे.
मागे ना तिथं ते शिंगडं कुठं तिथं
एक हाताखाली धरलं. हे बघा शिंगडं, एक एक शिंगडं धरा फक्त तुम्ही.
एकाला धरला मी, तू तिकाला धर. हा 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 थांबर का सचिन, थांबर का, बोर्ड धरील तू.
अहो धरलाच.
आय जेव दे. आली का वर?
हा आले तर पिलू आहे पण
बघ वर शिंगडं ते आहे चांगले ना का पिल्लू? थांब,
शाळेला ते ये इकडे पटकन पुढं.
कुठं गेली? आली का?
इथंच आहे, इथं इथून मधून काठी घाला. आहे जरा
पळल बरं का
धरली. इकडे या, इकडे या. धरली बा, आपल्या हातातून सुट्टी नाही. हा. कसा माल आहे
बदल तू तिकडून बॅट मार, तिकडे नको, तिकडे तिकडे उदरलं फक्त साप साप वर म्हणून मला सांग बरं.
इकडं. आता साप दिसेनाच मला, कुठे गेलाय.
बदलून सांग बरं. तिकडे तिथून झाला पुढून
नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपल्याला झुऱ्याच्या खेकडी पकडायला जायचे. अं, इथं खाली बघू शकता, मी आणि आपल्या मामांचा मुलगा सुदाम आम्ही चालू आहे मस्त मध्ये अशा झुऱ्याच्या खेकडी पकडायला. ह्या इथं जुरा दिसतोय, ह्या जुरा ना इथं खाली जुरा आहे, ह्या जुऱ्याला आपल्याला खेकडी पकडायला जायचे. तर चला आता आपण तिथे जाणार आहे. मग बघू आता आपल्याला खेकडी भेटतात का नाही. पहिला पाऊस आहे, पहिल्या पावसाच्या खेकडी, चिंबोऱ्या खेकडी, साध्या सुद्धा नाही. तर म- मंडळी बघू शकता, आता आपण अं, तुम्हाला हे धरण दिसतंय का बघा, हे डिंबे धरण आहे, त्याच्या ह्या जुऱ्याला आपण आलेलो आहे. तर आपल्याला पूर्ण खाली जायचं आहे तळाला आणि तळापासून वर खेकडी पकडत यायचे. तर चला जाऊया खाली तळाला.
ये फक्त तुझ्या बी
बघा पहिलीच खेकडी आपल्याला भेटले बघा या जुऱ्याला. बघा एवढी मोठी आहे सुद्धा ना,
हम्म एक नंबर आहे रे, मोती मोठी ते आमच्या शिंगडावर पटकन पटकन खाली पाणी गेले.
बघा तिची साईज कशी खतरनाक आहे. चला आता आपण पिशवीमध्ये टाकायचे आपल्याला. बघा आता आपण जुऱ्याला चालू आहे. पाणी गडूळ नाही करायचं, कारण का आपण वरून खाली आलो ना, गडूळ गेला तर आपल्याला काय दिसणार नाही.
तिकडे सापडणार नाही.
आपण बाजून आलो त्याच्या.
बघा बघा, ह्याच्यामध्ये मासं दिसले का तुम्हाला? हा हा दिसले का मासं? हा बघा, हा बघा, गेला इकडे का. हा बघा, हा बघा, हा
कसं तू हा
नका मारायला.
याच्यामुळे खेकड जायचं नाही. दोन मिनिटं हा घे, नको नको तो ना बॅटरी तिकडे बाबा, तिकडे मी खेकडे धरतो तो त्या दगडीच्या खाली गेला.
कुठे त्या
हा तिथे गेला, लक्ष ठेव. तिकडे कुठे गेली बांधा जाय तो तिकडून बॅटरी मार, तिकडे नको, तिच्या तिकडे उधर नको करू, इकडे कर.
इकडे.
फक्त साप साप उद्या म्हणून मला सांग बरं.
अच्छा, साप दिसेनाच मला, कुठे गेलाय?
त्या दगडी खाली गेला तिकडे, तिथून झाला पुढून सारखं उडून गेला. नाही तर बघ नाही नाही तो येईल नेमका मला धरू.
आहे का? बघा धरली. नाद केला पण वाया नाही गेला बरं का.
पुढे पिशवी चल, कलटी मार कलटी मार कलटी मार.
तुम्ही जरा तुम्ही जरा ह्या पक्का मोठा साप आहे बाबू इथे. वेल्ट करा बरं इकडं. बघा केवढी खेकडं पकडली,
एक शिंगडा नाही रे,
एक शिंगडा नाही दिला.
मजबूत आहे.
जरा ठेवा.
झालं ना.
हम्म हे बघा पकडली, इकडे करा.
चालू आहे ना व्हिडिओ? अरे वा, एकच नंबर
कसं आहे माल, बरं आहे ना?
एकच नंबर एकच नंबर.
आड किती बारीक आहे बघा. त्याच्यामुळे तिला आपण आता जीवदान देणार आहे.
तिच्या खाली गेलो आरामात आरामात. हा
हा सोडतो काय तुला?
तुला काय पळाली नाही कुठं बसली म्हणजे तू वाचलीस काय आज करायचं.
ए, कसं आहे नाद?
तर मित्रांनो बरेच ठिकाणी झाले बाबा.
बरं झालं आपल्या पोटा. हे बघा आता हा आखा कडे ना, दाखवा इकडे वर, आखा उंच कडे, तिच्या खाली आता आपण.
हे बघ मेन पाणी तिकडलं वर
हे बघा आपल्या इथं कॅप्चर नाही होत ना.
नाही होत नाही.
आहे जरा
पळेल बरं का.
धरली, इकडे या, इकडे या. धरली बा, आपल्या हातातून सुट्टी नाही. कसा माल आहे, शियाल का माल.
एक नंबर एक नंबर.
त्या इथे एक आहे बारीक आहे गेली.
बारीक आहे.
हे बघा एवढी आहे,
ती लई ना बारीक.
बघितली का तुम्ही? ती नाही या इकडे ती
अं, ती ना. अरे आहे ना कालवणा उभी थांब, दगड उलटा करू आता.
हो तिकडे बघितली असं.
काय झालं थोडासा आवता सगळा भरून गेला, इथं लई डेंजर होता.
काय बोलता,
हं. अरे तिकडे जागा आहे, थांब, तिकडे येणार आहे साडी दी. थांब, हाय साडी मी तुझ्या जायचं
जागा आहे का इकडे?
तुझ्या जागा या आहे ना यायला.
हा, इथं खेकडे ह्याच्यामध्ये दिसते ते.
हम्म?
नाही नाही ये नाही आले.
आली का वर?
हा आले तर पिलू आहे हो पण
बघ बरं केवढं ते आहे, चांगली ना होता पिल्लू. थांब,
शाळेला ते ये इकडे पटकन पुढं.
कुठं गेली? आली का?
इथंच आहे, इथं इथून मधून काठी घाला.
यायला नको नाही. बाजारात हे असेच असतात भाऊ. या म्हणल्याच घेतलेलं त्या दिवशी माहिती नाही.
<laughs>
पाणी कमी व्हायला लई, हं? पाणी कमी चाललंय एवढं. काल लई तिकडून पाहिलं ना, काल लई खेकडी निघाले असणार होती काल का रबी होती ना.
इकडे बघितली का तुम्ही तिकडे? हा चला, पुरा अंधार पडलाय बघा, पूर्ण अंधार आहे. आता आपल्या काय काय कॅमेरा हे नाही आपला, साधा सोपे बॅटरी लावून उजेड पाडलाय आम्ही, तरी एवढ्या पकडल्यात. दिसली का बरोबर? दिसली का?
रात्री झाला.
झडपली बा आईला चावली का काय आता बा?
चावली
नाही
काय
चावायला चान्सच येत नाही आपण.
तिथं चांगलं जमत दडपायचं ते.
की हा, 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 हे, हो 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 हा, ही, ही, ही.
तू बघत नाही बरं का नीटवान, तू नीटवान बघत नाही बरं का तिकडे.
हा मालक असे अहो नाही, मी असं गायत आलो ना.
तिकडून पाणी नाही ना इकडून कडाकून कडाकून पाहिले ना तिकडून.
करा बरं उजेड आता
चालू केलाय आणि अशीच पुढं पाण्यातून उजाडा कडकली तर ओय चिंगडा वाचलाय.
मला घ्या पुरा. दिसते का नाही?
हा
हा माल कसं आहे माल बघा, शालका माल असा पकडायला लागत, जातून नाही जमत कसं आहे पण.
आडवा आडवा धरलाय हा मोबाईल मी, मोबाईल आडवा धरलाय म्हणलं.
हम्म?
आईला सचिन लय मोठी, थांब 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 थांब, लय मोठी इथं बोगदा तो तो पाण्यात येणार आहे का? बरोबर शांत दाखवतो का? नाही बरोबर शांत दाखवतो.
हम्म? मी द्या ना तुम्ही
धर ना.
काय काय खाली गेलो.
वाढता येईल का तुला आता? हम्म. हा. लय जड आहे तिला पिशवी धर.
येते का धरता? थांबा एक मिनिट.
दाबले मी मी दाबले फक्त फक्त दडपून धरले मी.
हं पिशवी कशी काय धरू पण तुम्ही काय केले?
हा ती चावणार आहे मला. तू हा मो बॅटरी ठेव तिथं धर. मी फक्त दडपून धरले. शिंगडं बघ बरं का तिथं. सोडू का मी? हा हा सोडली. सोडू का?
हा
सोडली. तो मला लय धडा नाही खाली घातली गेलती हा माग. चावली का? चावली. दडप पळाली. कुठे गेली? इकडे धरली ना गेली बाया.
धरले मी.
आई गं.
ऐका ना, हात घाला ना तुम्ही मा हाताला धर.
कुठे ते नेमकी मला सांग, तिकडे का इकडे?
ये हाताखाली, हाताखालीच पुरे.
मागे ना खेकड. ते शिंगडं कुठं तिथं?
एक हाताखाली धरला. हे बघा शिंगडं, एक एक शिंगडं धरा फक्त तुम्ही.
एकाला धरला मी, तू तिकाला धर. हा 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 थांब बर का सचिन, थांब बर का, बोर्ड धरील तू.
अहो धरलाच.
हम्म. अरे शिंगडच नाही.
काय बोलता?
हा
आईला कशी भेटली? सुट्टीच देत नसतो आपण सुट्टी.
सुट्टीच नाही. दिसली का पकडली.
हा ते कुठे असू.
आपला नादच पुढं. हा
हा धरा.
तो बरी पाहिली, मला दिसलीच नव्हती. आत्ता गेली. दिसते ना खेकड? बघा कसली मोठी. मी बोल ना तू.
याला म्हणतात का माल कसाही पकडत नाही आम्ही, गावठी आहे पुरी.
खतरनाक.
सोपा खेळ नाही. मी आलो का बरं?
हा हा.
दिसते का जरा पिशवी करा आता.
हम्म हम्म.
मगाच्या वाणी गार व्हायचा.
अरे व्हिडिओ सांग.
बरं काय म्हणलं,
मी तुला लागा मला तुला
मला काय दिसत नाही ना.
दिसते का आता? हा
घेतली मगाच्या वाणी
खेकड खूपच अवघड ठिकाणी आहे मित्रांनो. गेली.
याड लागलाय जायला.
आणि अशा पद्धतीने सरांनी खेकड काढलेली आहे. इकडे दाखवा, इकडे करा.
जरा आईच्या गावात
दमच काढला व खेकडीनं
उभी काढली ना.
आडवा.
खेकडीची अंडी होती.
मस्त मध्ये आता आपण खेकडी मोडल्यात. आता बघा, मला शिंगडा दाखवतो केवढे, कशी आहे साईज, एक नंबर आहे ना. या व्हिडिओ कमी याच्यामध्ये सगळा त्या खोकल्यालाच आवाज आहे तुमचा. आता आपण शिजत ठेवल्यात, अर्धा तास आपण शिजत ठेवणार आहे. बघू आता शिजले कसे होत्यात. थांबाळा ना बस,
नाही बाबा, नाही जेवाय.
मग बस ना जेवण जा.